तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये सर्वांचेच रोजच्यासारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण नवी मुंबई महानगरपालिका तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका या दोन्ही महानगरपालिकासाठी अतिशय स्पेशल असलेले GK questions cover करणार आहोत. तसेच विद्यार्थ्यांनो, या दोन्ही महानगरपालिकासाठी अतिशय स्पेशल असलेले आपण 500 पेजेसचे PDF तयार केलेले आहे. हे PDF सध्या विद्यार्थ्यांनो आपल्याला 250 रुपयामध्ये मिळेल जर हा सुपर क्लास पाहून घेतला तर. अच्छा, या PDFमध्ये तुम्हाला काय मिळेल विद्यार्थ्यांनो? माहिती अधिकार अधिनियम 2005 विद्यार्थ्यांनो संपूर्ण आपल्याला नोट्स मिळतील. जर या अधिनियमावर कोणताही प्रश्न पडला तर PDFच्या बाहेरचा येणारच नाही. तसेच विद्यार्थ्यांनो, महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949 आहे, त्यातील महत्त्वाची जेवढीही कलमे आहेत तेही आपल्याला मिळतील. इतर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी इतिहासातील सर्व समाजसुधारक असतील, इन डिटेल आपल्याला GK questions MCQ टाईपमध्ये मिळणार आहे. तसेच विद्यार्थ्यांनो या ठिकाणी अर्थशास्त्र असो, भूगोल असो, विद्यार्थ्यांनो जनगणना 2011 असो, इतर सर्व GK असो आपल्याला या PDFमध्ये मिळणार आहे. आता जोही इच्छुक विद्यार्थी या PDFला घेण्यासाठी आहे 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे, ही सर्वांना रिक्वेस्ट आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर लगेच लगेच सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे की महानगरपालिकेवर कोणाचे नियंत्रण असते हे पहिल्या प्रश्नात आपल्याला विचारलेलं आहे. तर जिल्हाधिकारी, राज्य सरकार, पीठासीन अधिकारी किंवा तहसीलदार. तर विचारलेलं नियंत्रण आहे कशावर? महानगरपालिकेवर. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य आहे 2, राज्य सरकार यांचे नियंत्रण महानगरपालिकेवर असते हे आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न दुसरा कव्हर करूया. विचारलेलं की वल्लभभाई पटेल यांच्या जयंती आठवड्यामध्ये कोणता सप्ताह साजरा केला जातो किंवा पाळला जातो ते आपल्याला सांगायचं आहे. कोणाच्या? वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीच्या आठवड्यामध्ये. विद्यार्थी सप्ताह, दक्षता सप्ताह, रोजगार नोकरी संदर्भ किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील. दक्षता सप्ताह सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीच्या आठवड्यामध्ये पाळला जात असतो. प्रश्न तिसरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेले सर्वात पहिले वृत्तपत्र विचारलेले आहे की कोणते आहेत. त्यांनी विद्यार्थ्यांना 5 ते 6 वृत्तपत्र सुरू केलेले आहेत, पण पहिलं आपल्याला सांगायचं आहे की कोणतं आहे. मूकनायक, जनता, प्रबुद्ध भारत किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक 1 मूकनायक हे वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेले प्रथम क्रमांकाचे असलेले कळते. प्रश्न चौथा पाहूया. नेहरू तारांगण कोणत्या शहरामध्ये स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. काय विचारलेलं? नेहरू तारांगण. तर ठाणे, मुंबई, पुणे किंवा बेंगलोर. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 2, मुंबईमध्ये जे आहे नेहरू तारांगण असलेले लक्षात येते.
प्रश्न कव्हर करूया पाचवा. शरीरामध्ये जर यकृत या अवयवाचे काम बिघडले तर कशाचे प्रमाण वाढेल शरीरामध्ये ते विचारलेलं आहे. यकृताचे काम बिघडले तर ग्लुकोज, युरिया, कॅल्शियम किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य राहील. यकृताचे जर काम बिघडले तर ग्लुकोजचे प्रमाण वाढेल हे आपल्याला लक्षात येते. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे सहावा, प्रजासत्ताक दिनी 21 तोफांची सलामी कोणत्या व्यक्तींना दिली जात असते? प्रजासत्ताक दिनी विचारलेली आहे 21 तोफांची सलामी. तर ऑप्शन्समध्ये आहे पंतप्रधान, राज्यपाल, राष्ट्रपती किंवा मुख्यमंत्री. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांना आपल्यासमोर योग्य आहे आपल्या राष्ट्रपती यांना 21 तोफांची सलामी दिली जात असते. कोणत्या दिवशी? प्रजासत्ताक दिवशी. सातव्या प्रश्नात विचारलेलं की श्री क्षेत्र माहूर येथे कोणत्या देवीचे शक्तिपीठ आहे ते सांगायचं आहे. श्री क्षेत्र माहूर या ठिकाणी तर रेणुका माता मंदिर आहे का, जोगेश्वरी, योगेश्वरी किंवा महालक्ष्मी मंदिर? तर ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य राहील. रेणुका माता मंदिर श्री क्षेत्र माहूर या ठिकाणी असलेले आपल्याला विद्यार्थ्यांना दिसते. कव्हर करूया प्रश्न आठवा. राज्यघटनेतील कलम विचारलेला आहे की 144 कशाशी संबंधित आहे. कलम महत्वाचे आहे, 144 विचारलेलं. शिक्षण कायदा, संचारबंदी कायदा, धार्मिक कायदा किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो योग्य आहे 2, म्हणजेच काय, संचारबंदी कायद्याशी संबंधित कलम 144 असलेले आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न नववा पाहूया. रज्जीरप्पी हा धबधबा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे विचारलेला आहे. धबधब्याचं नाव लक्षात घ्या फक्त, बाकी इग्नोर करा. रज्जीरप्पी तर जालना, सातारा, गडचिरोली किंवा गोंदिया. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो 3, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये रज्जीरप्पी हा धबधबा स्थित आहे. दहाव्या प्रश्नात WHO चे दक्षिण पूर्व आशियातील मुख्यालय कोणते आहे ते विचारलेलं आहे. World Health Organization WHO, Mumbai, Delhi, Chennai किंवा सुरत. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर 2, दिल्ली येथे WHO चे दक्षिण पूर्व आशियातील मुख्यालय असलेले कळते. प्रश्न 11वा, मोसमी वनातील झाडांचे जे पाने आहे कोणत्या ऋतूमध्ये तुटून पडतात किंवा गळून पडतात ते आपल्याला सांगायचं आहे. तर ऑप्शन्समध्ये आहे पावसाळा, हिवाळा, उन्हाळा किंवा वरीलपैकी सर्व ऋतूंमध्ये. तर विचारलेलं आहे की मोसमी वनातील या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. मोसमी वनातील झाडांची जी पाने आहे उन्हाळा या ऋतूमध्ये गळून पडतात हे आपल्याला कळते.
प्रश्न 12वा की WHOच्या कार्यकारी मंडळामध्ये एकूण किती देशांचे सदस्य असतात ते विचारलेले आहे. किती देशांचे सदस्य असतात? ऑप्शन्समध्ये आहे विद्यार्थ्यांना या ठिकाणी दिलेले 34, 35, 30 किंवा 33. तर ऑप्शन्स क्रमांक 1 म्हणजेच विद्यार्थ्यांना 34 देशांचे सदस्य WHOच्या कार्यकारी मंडळामध्ये असतात हे आपल्या सर्वांना कळते. प्रश्न कव्हर करूया 13वा. सारे जहां से अच्छा हे प्रसिद्ध गीत कोणी लिहिलेले आहे, कोणामार्फत लिहिण्यात आलेले आहे? सारे जहां से अच्छा तर जयदेव, मोहम्मद इक्बाल, बंकिमचंद्र चट्टोपाध्याय किंवा रवींद्रनाथ टागोर. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांना आपल्यासमोर 2, मोहम्मद इक्बाल यांनी सारे जहां से अच्छा हे गीत लिहिलेले आहे. 14वा प्रश्न कव्हर करूया. Grand old man of India असे कोणत्या व्यक्तीस संबोधले जात असते? कोणत्या नावाने? Grand old man of India. Dadabhai Naoroji, Maharshi Karve, Vinoba Bhave किंवा पंडित नेहरू. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 1 योग्य राहील. म्हणजेच काय विद्यार्थ्यांनो, grand old man of India असे दादाभाई नौरोजी यांना संबोधतात हे कळते. प्रश्न 15वा दिसतो की खालीलपैकी कोणती जीवनसत्वे हे मेदामध्ये विरघळणारी आहेत ते विचारलेले आहे. मेदामध्ये म्हणजे काय की चरबीमध्ये विरघळणारी जीवनसत्वे, A, D, E किंवा वरीलपैकी सर्व. तर या ठिकाणी मेदामध्ये विरघळणारे जीवनसत्व म्हटलं तर ऑप्शन्स क्रमांक 4 या ठिकाणी E, D तसेच A हे सर्व जीवनसत्व मेदामध्ये विरघळतात हे कळते. प्रश्न 16 पाहूया. नागार्जुन सागर हा खालीलपैकी कशाचा एक प्रसिद्ध प्रकार आहे ते विचारलेलं आहे. उत्तर तुम्हाला येत असेल नागार्जुन सागर तर जलाशय, धरण, सरोवर किंवा धबधबा. तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 2. नागार्जुन सागर हे धरण जे आहे विद्यार्थ्यांनो कोणत्या नदीवर आहे? तर कृष्णा नदीवर आहे. कोणत्या दोन राज्याच्या सीमेवर आहे? तर तेलंगणा तसेच विद्यार्थ्यांनो या ठिकाणी तेलंगणा, आंध्र प्रदेश या दोन राज्याच्या सीमेवर असलेले कळते. तर विचारलेलं आपल्यासमोर असं आहे की निसर्गरम्य राष्ट्रीय उद्यान म्हणून पुढीलपैकी कोणत्या राष्ट्रीय उद्यानाला ओळखले जात असते? आपण कव्हर केलेला प्रश्न आहे. निसर्गरम्य राष्ट्रीय उद्यान ऊर्जा प्रकल्पाला म्हणतात का, पेंच प्रकल्पाला, पाणी प्रकल्प किंवा वरीलपैकी नाही? ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य राहील. पेंच प्रकल्पाला निसर्गरम्य राष्ट्रीय उद्यान असे संबोधतात हे कळते. प्रश्न 18वा पाहूया. राज्यपाल हा राज्याचा कोणत्या प्रकारचा प्रमुख असतो ते विचारलेलं आहे. व्यक्ती लक्षात घ्या, राज्यपाल हा व्यक्ती आहे, विचारलेला आहे की राज्याचा कोणत्या प्रकारचा प्रमुख असतो. तर ऑप्शन्समध्ये आहे संविधानिक, वास्तविक, नामधारी किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 1, राज्याचा संविधानिक प्रमुख म्हणून राज्यपाल यांना ओळखले जाते.
प्रश्न 19वा कव्हर करूया. खालीलपैकी कोणती एक कोकण विभागातील नदी नाही ते आपल्याला विचारलेले आहे. दिलेल्या पर्यायापैकी एक नदी अशी आहे जी कोकण विभागातील नाही. दमणगंगा, उल्हास, वशिष्ठ किंवा सतलज. नॉर्मलचा प्रश्न आहे. सतलज ही नदी कोकण विभागातील नाही. तसेच विद्यार्थ्यांनो वशिष्ठ, उल्हास तसेच दमणगंगा हे सर्व कोकण विभागातील असलेल्या कळतात. तर कव्हर करूया या ठिकाणी प्रश्न 20वा. अल्ट्राव्हायोलेट हे घातक किरण कोणत्या कारणास्तव पृथ्वीवर येऊ शकत नाही ते विचारलेलं आहे. अल्ट्राव्हायोलेट घातक किरण हे खूप घातक असतात विद्यार्थ्यांनो, ठीक आहे. तर ओझोन थर, ढग, सूर्यकिरण किंवा वातावरणामुळे. तर ऑप्शन पृथ्वीचा जो ओझोन थर आहे विद्यार्थ्यांनो त्या कारणास्तव अल्ट्राव्हायोलेट किरण हे जे आहे पृथ्वीवर येऊ शकत नसतात. हे आपल्याला आपल्या DNAला डिस्टर्ब करू शकतात विद्यार्थ्यांनो. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 21वा. संत तुकाराम महाराज यांचे समाधीस्थळ पुढीलपैकी कोणते आहे, कोणत्या ठिकाणी आहे ते विचारलेलं आहे. संत तुकाराम महाराज यांचे आपेगाव, देहू, शिर्डी किंवा मोझरी. तर ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य राहील. म्हणजेच देहू या ठिकाणी संत तुकाराम महाराज यांचे समाधीस्थळ आहे. 22व्या प्रश्नात विचारलेलं की सागरेश्वर हे अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? अभयारण्याचं नाव सागरेश्वर आहे. वाघ, हरिण, सिंह किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य आहे 2. हरणांसाठी प्रसिद्ध कोणते? सागरेश्वर अभयारण्य असलेले कळते. 23वा प्रश्न, सरस्वती हा जो सन्मान आहे तो कोणत्या क्षेत्रात दिला जातो ते आपल्याला सांगायचं आहे. सन्मानाचं नाव सरस्वती विज्ञान क्षेत्रात दिला जातो का, साहित्य, शिक्षण किंवा क्रीडा क्षेत्रामध्ये? तर ऑप्शन्स क्रमांक नॉर्मल 2 योग्य राहील. साहित्य क्षेत्रामध्ये सरस्वती हा सन्मान दिला जात असतो हे कळते. 24वा प्रश्न, खालीलपैकी कोणकोणत्या खाड्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये स्थित आहेत ते विचारलेले आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या खाड्या आहेत? ऑप्शनमध्ये आहे या ठिकाणी आचरा खाडी, कर्ली, देवगड किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक 4 या ठिकाणी योग्य आहे. देवगड, कर्ली तसेच आचरा ह्या सर्व खाड्या सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये असलेल्या कळतात. 25वा प्रश्न, 1665 मध्ये पेशींचा शोध लागलेला आहे. नसेल तुम्हाला माहीत तर आता कळालेलं आहे. तर विचारलेले की कोणामार्फत लावण्यात आलेला आहे 1665 मध्ये पेशींचा शोध? F Banting, Robert Hooke, Nikola Tesla किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांना ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर 2. रॉबर्ट हुक यांनी 1665 मध्ये पेशींचा शोध लावलेला कळतो.
26व्या प्रश्नात विचारलेले की भारतीय प्रवासी दिन, भारतीय प्रवासी दिन का साजरा केला जातो? तर महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेतून भारतामध्ये परतले होते, त्या कारणास्तव भारतीय प्रवासी दिन साजरा होत असतो. कोणत्या दिवशी हे विचारलेलं आहे? 9 जानेवारी 1915, 1916, 1917 किंवा 9 जानेवारी 1912. तर भारतीय प्रवासी दिन ऑप्शन क्रमांक 1 9 जानेवारी 1915 या दिवशी जो आहे तो साजरा केला जात असतो. 27वा प्रश्न, PM सूर्योदय योजना कोणत्या वर्षी किंवा कोणत्या दिवसापासून चालू झालेली आहे ते सांगायचं आहे. योजनेचं नाव PM सूर्योदय योजना आहे. 18 जानेवारी 2024, 14 जानेवारी 2024, 10 जानेवारी किंवा या ठिकाणी 22 जानेवारी 2024. ऑप्शन्स क्रमांक 4 22 जानेवारी 2024 या दिवशी या वर्षीपासून जे आहे विद्यार्थ्यांनो PM सूर्योदय योजना सुरू झालेली आहे. फसफसणाऱ्या पेयामध्ये पुढीलपैकी कोणत्या वायूचा वापर केला जातो? जे फसफसणारे पेय असते ज्याला खोलले की फेस निर्माण होतो विद्यार्थ्यांनो भरपूर, त्यामध्ये कोणता वायू वापरला जातो? सो फॉस्फरस, अमोनिया, मिथेन किंवा कार्बन डायऑक्साईड. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर 4. कार्बन डायऑक्साईड हा जो वायू आहे फसफसणाऱ्या पेयामध्ये समाविष्ट असतो हे आपल्या सर्वांना कळते. 29व्या प्रश्नात विचारलेलं, महाराष्ट्रामध्ये आंब्याचे सर्वात जास्त क्षेत्र कोणत्या जिल्ह्याचे आहे? फळ आहे आंबा, आंब्याचे क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात येते? अमरावती, लातूर, नागपूर किंवा रत्नागिरी. ऑप्शन्स क्रमांक 4 रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आंब्याचे क्षेत्र जे आहे इतरांपेक्षा जास्त असलेले कळते. विचारलेले की कवयित्री बहिणाबाई चौधरी विद्यापीठ हे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये येते ते सांगायचं आहे. कवयित्री बहिणाबाई चौधरी विद्यापीठ, तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये आहे जळगाव, जालना, हिंगोली किंवा भुसावळ. ऑप्शन्स क्रमांक 1 जळगाव या जिल्ह्यामध्ये कवयित्री बहिणाबाई चौधरी विद्यापीठ स्थित आहे. अतिशय महत्त्वाची सूचना, एक रिमाइंडर पुन्हा एकदा देऊ इच्छितो. 500 पेजेसची PDF जे की कल्याण डोंबिवली महानगरपालिका असो किंवा नवी मुंबई महानगरपालिका असो या दोन्हीसाठी तयार केलेली आहे विद्यार्थ्यांनो. या PDFमध्ये विद्यार्थ्यांनो आपल्याला माहिती अधिकार 2005चा जो अधिनियम आहे त्या अधिनियमावरील या अधिनियमावर कोणताही प्रश्न पडेल ना PDFच्या बाहेरचा येणार नाही याची खात्री आहे. तसेच महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949 विद्यार्थ्यांनो त्यातील महत्त्वाचे जेही कलमे आहेत तेही PDFमध्ये आहेत. तसेच इतिहासातील सर्व समाजसुधारक असो किंवा भूगोलवरील अर्थशास्त्रावरील क्वेश्चन्स असो विद्यार्थ्यांनो किंवा तांत्रिक क्वेश्चन्स विज्ञानमधील देखील असतील विद्यार्थ्यांनो तेही आपल्याला PDFमध्ये मिळतील व इतरही सर्व GK questions MCQ टाईपमध्ये मिळणार आहे. आता जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांना हे PDF सध्या जर हा सुपर क्लास पाहून घेतला 250मध्ये मिळत आहे, नाही तर आपल्याला ते 350 रुपयापर्यंत पडू शकते. आता जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी PDFला घेण्यासाठी 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे.
तसेच विद्यार्थ्यांनो, तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं राहून गेलेलं असेल, लगेचच्या लगेच आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. जेव्हा आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास अपलोड होईल याच एक्झामविषयी, त्याचे जे नोटिफिकेशन आहे अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर मिळून जाईल. तसेच सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहनही नक्कीच दाखवायचा आहे. चला मग भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.